काँग्रेस बरं आहे, शेतकरी ह्याच्यातनं चांगला आहे.
दोन हजार चौदाला पंधरा लाख एका माणसा खात्यात टाकतो, घेऊन यायचं आज.
शरद पवार सगळ्या महाराष्ट्राला चांगला आहे.
हो, चांगले केले भाजपने.
काय काय
या रस्त्यावरून जाताना गुदगुली होती त्या.
शेतकऱ्याला आता पाण्याची परिस्थिती नाही, नळाला पाणी येऊन गेलं, लोकांची भिजली नाही ती लोक, त्याचा विचार कोण करते का?
विकास करून काय करायचं? इकडं गोरगरिबाचा जीव चालला, इकडे विकास होऊन काय उपयोग आहे?
मोदी बोलायचं काम नाही. पाक नेलं गुजरातला तरी सुद्धा जनतेला काही कळी नाही.
आणि ह्या वेळेस म्हणते ते चारशे पार.
चारशे पार म्हणजे दिल्ली पार आहे म्हणायचं, काश्मीर पार, काश्मीर पार, चारशे पार नाही ते काश्मीरलाच घालवायचं आहे.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचं जे वारं आहे ते जोरात वाहत आहे आणि सध्या मी खर्डी या गावात आहे. अगदी सीताराम महाराज मंदिर जे आहे त्याच्या परिसरात आहे आणि इथल्या जनमानसांचा कौल नेमका कुणाकडे आहे, म्हणजे सोलापूर लोकसभेसाठी महायुतीकडून राम सु सातपुते उभे आहेत तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आहेत. दोघांमध्ये काटेकी टक्कर असणार आहे हे मात्र नक्की आहे. पण इथल्या जनमानसांना नेमकं काय वाटतंय ते आपण त्यांना त्यांच्याशीच चर्चा करून विचारूयात. नमस्कार, निवांत बसलाय, काय हवा कोणाची आहे गावात?
हवा आहे काँग्रेसची.
काय विकास झालाय का गावचा?
आता
विकास कुठल्यानीच केलेला नाही, विकास कुठल्यानीच केलेला नाही. काँग्रेस बरं आहे, शेतकरी ह्याच्यातनं चांगला आहे. इतर मालाला दर नाही तर काय नाही तर हो, लोकांना अडचण येते ना, शेतकऱ्याला शंभर टक्के काँग्रेसच्या ह्याच्यात तडी होते. हो, कर्जमाफी झालं, इतर ह्याच्यात काय झालं नाही या सरकारमध्ये. तुम्हाला काय वाटतंय?
आजोबा मोबाईलमध्ये बोलताय,
माणूस बोलवतो,
अजून बोलवत आहे, बोलवा बोलवा, तर मी इकडं विचारते. काय नमस्कार, काय वातावरण कसं आहे निवडणुकीचं?
निवडणुकीत चांगलं आहे वातावरण.
काय वाटतंय, हाताचा पंजा, कमळ, काय?
हाताचा पंजा, कमळ कशाला अजून परत परत एकदा ए नको, काय करायचं आहे शेतकऱ्यासाठी तो पक्ष नाही.
का कमळ का नको?
हा,
कुणासाठी आहे मग?
मग नोकरदार सर्व कंपन्या याच्यासाठी तो पक्ष आहे, तर शेतकऱ्यासाठी नाही तो पक्ष.
उद्या मोदी येणार आहेत माहिती आहे?
काय करायचं मोदी येऊन काय करणार आहे?
सोलापुरात येणार आहेत मोबाईल ठेवला वाटतं आजोबांनी. बोला बोला आता.
नो दोन हजार चौदाला पंधरा लाख एका माणसा खात्यात टाकतो, घेऊन यायचं आज वाटायला.
घेऊन यायचं तर
मोदी पंधरा लाख टाकायचं.
काय प्रणिती शिंदेविषयी काय वाटतं?
काय ना, कोणाचं वाशी काय वाटत नाही, सगळी.
ते जाऊ द्या, आधीचा काळ कसा होता, आताचा काळ कसं वाटतंय?
आधीचा काळ बरा होता जरा.
हम्म.
हं. आता
आधीच्या काळात काँग्रेस होती.
आधी या काळात होतं म्हणा बरं, आता जे जे ते ब- आपलं आपलं ब- ही भरायला लागली.
भ्रष्टाचार केला.
हं.
काय वाटतंय मग दोन हजार चोवीस ची लढत कशी होईल?
या- या इकडं. आता काय ब- न- न- कल पुढलं काय जनतेचा कल काय सांगता
कुठलं काय सांगू शकतो? हा, जनतेचा कल काय
शकत नाही. इथं आजोबा बसले. नमस्कार.
बाबा येऊन घेऊन गेले.
घेऊन गेलं? आमच्या आधी कोण आलत काय?
बघा रोज येते, काय सांगायचं?
होय, दमलाव काय मग बोलून बोलून?
हा, चार पाच चार पाच रोज येते.
हो मॅडम, यांचं घ्या.
हा, मोठी मोठी लोक घ्यायची.
ब- तुम्ही बी मोठाच आहे की.
कशाचं मोठा आहे गरीब.
आता काय करावं, ऑपरेशन झालंय काय डोळ्याचं?
मग
बर, चष्मा वापरत नाही?
आहे.
घालत जावं की चष्मा.
हा, मग येऊन घेऊन गेले तो दोघं तिघे जण.
बर.
जाऊ दे, तुम्हाला काय वाटतंय?
काय? काय वाटतंय मग आता?
आपलं आपलं कोणाला वाटेल त्याला मत देऊन देऊन टाक.
होय हो, मत दे चल की. पण शरद पवार कसं वाटतंय तर?
अहो, शरद पवार आमचाच माणूस आहे, सगळे आमचीच आहेत, पण कोणाला-
काय तुमचं असून करायचं मत कोणाला द्यायला सांगा.
मत माझ मी कोणाला द्यायचं देणार, मी सांगणार नाही.
पण मताचं काय सहज विचारत नाही मी तुम्हाला. शरद पवारांबद्दल जे घडलं, म्हणजे अजित पवार सोडून गेलं म्हणते तर वय झालंय आता थांबावं.
काय करायचं? शरद पवार सगळ्या महाराष्ट्राला चांगला आहे, एवढं सांगायचं, दुसरं काय नाही. पहिल्यापासून शेतकऱ्याला राजा आहे ती.
परवा आलत शरद पवार पंढरपुरात.
सांगोला गेलो सभेला मी.
सभेला गेलता?
मग चांगलं झालं.
बर. मग प्रणिती शिंदे सोबत आहेत की?
आता ते आपल्याला काय पण कुणा तरी होतोय तेवढंच खरेदी तर ग्रामपंचायत कळत नाही, तेवढंच कवा आम्ही सांगायचं.
पोलीस पाटील होता काय?
होतो की.
पन्नास वर्ष होता?
नाही, नाही, पंचवीस वर्ष ते काय म्हणते.
बर. मग गावाबद्दल नाही माहिती असेल?
गावचं सगळं माझ्या टायमात
गावात सगळी माहिती आहे पाटलाला.
मग किती टक्के होईल मतदान काय माहिती आहे?
काय तसलं काय सुद्धा कळत
टक्केवारी कमी होणार उन्हामुळे, उन्हामुळे कमी होणार.
हा, हा.
काय मंदिर आहे, गर्दी असते काय मंदिरात?
दर गुरुवारी अमावस्येची
बोला. काय सांगायचं तुम्हाला काय बोलायचं?
गुरुवारी असते. निवडणुकीबद्दल काय वाटतंय?
निवडणुकीच्या बद्दल भाजपचं म- ही मतदान जादा होणार ह्या गावात.
होणार. बर.
तुमचे शिंदे पिंदेला काय नाही.
का नको वाटते शिंदे? शिंदे का नको वाटते?
काय केलंच नाही त्यांनी तर काय करायचं शिंदे?
आता दहा वर्ष भाजपची सत्ता होती.
हो, चांगले केले भाजप.
हम्म. काय काय काम केले?
या रस्त्यावरून जाताना गुदगुली होती त्या. हा, अजून काय करायचं?
चांगला केलाय रस्ता.
हा, चांगलं केलंय, रेल्वे केली आहे, बाईसने गॅस दिलाय, अजून काय काय करायचं?
आणि गॅस लय महाग झालाय.
आता होईल की स्वस्त पुन्हा झाले.
चारशे पार आहे का मग मोदी?
हा, मोदी मोदी येणार, सगळं मोदी येणार.
बर.
काय आजोबा मोदी म्हणते तर तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, मोदीच होणार.
काय पैसे मिळते तर काय शेतकऱ्यांना मिळते?
मिळतात, दोन हजार रुपये मिळतात की.
मग भागतंय का त्याच्यात?
बागाय पैसे काय नाही, पण पण
नाही ते मोदीनं दोन हजार पेन्शन आहे ना, दोन हजार पेन्शन दिली, अजून काय द्यावं मोदी?
दहा वर्ष माल मोफत नाही का रेशनिंग?
आणि चार वर्ष माल फुकट खाते ती, अजून काय द्यायचं?
म्हणून मोदी.
हा, म्हणून मोदी.
तुम्हाला काय वाटतं?
मला ही सडका चांगल्या व्यवस्थित झाल्या, कधी नव्हत्या. मुख्य म्हणजे मी हिंदू असल्या कारणाने राम मंदिराचं काम झालं, हा मला फार श्रेष्ठ वाटतं.
राम मंदिराचा लय फायदा होईल काय मोदींना?
हो हो शंभर टक्के मला वाटतंय, म्हणून समजायला होईल वाटतंय, पण मला वाटतंय मग समजायलाच होईल का काय असं मला वाटतंय. मला जे वाटतंय ते मी सांगतोय, पण होईल काय कोणाला
फायदा होईल असं वाटतं. काय म्हणताय तुम्ही आजोबा?
स्वातंत्र्य मिळाल्यापासून राम मंदिर झालं का मोदीने केलं, मग अजून काय करायचं मोदी? बरं काय झालं.
काय अं, रोजच बसतं काय असं निवांत?
हम्म, काय करायचं, घरी कामं नाही म्हणल्यावर इथं बसावं लागतं.
होय.
हं.
काय मोदी मोदी म्हणते तर तुमचं काय मत आहे?
काय एवढा जनता आहे, कोणाला मत टाकेल, कोणाला काय, कोण ही पक्षाचा ते त्या पक्षाचा, प्रत्येकामध्ये हे राहतं. मग कसं आहे, ज्याच्या त्याच्या आवडीचं ज्याचं काम करणं, ते म्हणणार माझा पक्ष चांगला आहे, हे म्हणणार माझा पक्ष चांगला आहे. पण जगात सत्ता कोणाची, संघर्ष कसा आहे, काय आहे, ती सरकार आल्यावर ह्याने महागाई किती भडकली, गॅस तुम्हाला शंभर रुपयानं मिळाला आणि भरायला आता किती का नाही, मग ही पैसे कुठं का आणायचं? शेतकऱ्याला आता पाण्याची परिस्थिती नाही, नळाला पाणी येऊन गेलं, लोकांची भिजली नाही ती लोक, त्याचा विचार कोण करते का? केला पाहिजे का नाही विचार? मग तुम्ही नुसती मतं मागायला येऊ नका, त्याचं कामं करा तुम्ही. बाबा ह्या लोकांच्या अडीअडचणी काय आहे त्या, त्याचे कशामुळं काय होतंय काय नाही, त्याचा विचार केला पाहिजे त्यांनी.
शेतकऱ्यांसाठी कोण काम करेल काय वाटतं?
शेतकरी बघा, ज्यानं शेतकऱ्याचं काम करणार तोच माणूस म्हणणार आपला मा हे हे जे नाही काम करणार कशाला मग हे करते, बरोबर आहे का कसं आहे?
आता सोलापुराचा विचार केला तर राम सातपुते आणि प्रणिती शिंदे येतात, मग काय वाटतंय दोघांपैकी कुणाचं पारडं जड वाटतंय?
आमच्या गावात आता इथे प्रणिती शिंदे होणार.
राम सातपुते का नको वाटतं?
काय जे जे त्याच्या ह्याच्यावर आहे, नवीन आहे ती, ह्यांना अनुभव आहे, त्यांना एवढं अजून नवीन हे पहिले त्यांच्या ह्याच्यात असतील ते करणार ना, असं आहे.
तर प्रणिती शिंदेबद्दल पारडं जड वाटतं. आणखी काय? तुमचं झालं आहे ना आजोबा? काय कुणाची हवा आहे तुमच्या गावात?
हवा कोणाची?
हात- मी घेते. हं.
आम्ही परिचारकची माणसं आहे.
परिचारक. बर, ते दोन नेते रोंगे सर असतील किंवा प्र- परिचारक असतील, तुमच्याच गावचे आहेत. काय आहे मग, कसं आहे वार?
रोंगे सर बी तकडेच आहे, भाजपमध्येच आहे. हा परिचारक भाजपमध्येच आहे.
तेच की मग. हम्म.
आम्ही त्यांची माणसं, ते कुठं का जाणार आम्ही त्यांच्याबरोबर जाणार. हं, त्यांनी सांगेल त्याला मतदान करणार.
मालकांना संधी मिळायला पाहिजे होती का काय?
मिळणार, मिळेल की आता पुढं आमदारकीला मिळेल, आमदारकीला मिळेल. हा.
चालतंय. मग भाजप.
भाजप भाजप हा.
अं, काँग्रेस का नको वाटते?
ना, मालक आहेत ना तकडं आमचे.
जसं बी काम असू दे, म, त्यांच्या पाठीमाग, परिचारकांच्या पाठीमाग. बर.
कुठं का जायना आम्ही तकडं आहे.
बर, नमस्कार.
बोला.
काय वारं कुणाचं आहे गावात?
आमच्यात होय प्रणिती शिंदे.
अं, तुमच्या गावात दोन नेते म्हणजे रोंगे सर असतील, अं, परिचारक.
ओळखत नाही त्यांना दोघाला पण.
मग काय प्रणिती शिंदेचं काय स्ट्रॉंग येतील असं का वाटतं?
एकशे दहा टक्के येणार आहे प्रणिती शिंदे.
काय गावचा विकास झालाय?
होईल की आता त्यांच्या भाजपच्या काळात काय नाही झाला.
खासदार आलता का कधी गावात?
माहीतच नाही कोण आहे ती. दोन ट्रमचे खासदारच माहित नाही तर कोण आहे ते.
मग तेव्हा मत देताना तुम्ही कुणाकडे मग?
दिलीच नाही ती त्यांना. सुशील कुमारला दिली.
राहुल गांधी आलत परवा, गेलत का सभेला? आजोबा नमस्कार. आता आलाय काय तुम्ही? नारळ घेऊन आला, तोरण बांधलंय काय?
तोरण बांधले, तोरण.
तोरण काय नवच बोलला होता?
हा, शिंदे म्हणून नावाच बोललो, शिंदे बाई म्हणून म्हणा की.
बर, काय काय वाटतंय आधीचा काळ आताचा काळ, राजकारण काय म्हणते?
आपल्याला काय कळत नाही.
मेंढ राखत होता इकडे.
काय शेती काय होत, काय करताय?
काय शेती असून पाणी नाही त्याला, काय नाही.
मेंढ राखून शंभर एकर रान घेतलं.
शेतीला काय करायचं? पाणी आहे का?
पाणी नाही का गावात?
कुठं आहे कुठं आहे पाणी? पाणी पूर्ण पूर्ण पाणी आणलं इथे प्यायला, तुम्ही एक झाड करून पाणी आहे.
ये की.
काय शरद पवारांना माहितीये का? शरद पवार
काय माहिती आहे का नाही ते त्याला माहिती, आपल्याला काय नाही नाही, ऐकू येत नाही का नाही.
तुम्हाला तुम्हाला माहितीये का? ऐकू येत नाही, ऐकू येत नाही म्हणल्यावर अवघड आहे. काय आहे? काय वाटतंय, विकास झालाय का गावचा तुमच्या?
ते इकडे घ्या, त्यांच्याकडे घ्या.
विचारते की त्यांना, तुम्ही बोला आधी.
अहो विकास काय, विकास सगळीकडे झालायच की, पण विकास करून काय करायचं?
हम्म.
इकडं गोरगरिबाचा जीव चालला, इकडे विकास होऊन काय उपयोग आहे?
जीव चालला.
होय, आता गॅस कसा होता साडेचारशेवर साडेनऊशेवर केला. सोनं तीस रुपये नव्हतं सत्तर रुपयेवर गेलं.
सोनं हजार हजार
हजारात तीस हजार काय आणि सत्तर सत्तर रुपये काय, एकच किती त्याला काय आहे?
बर. काय शेती आहे का काय?
शेती आहे, सगळं आहे.
पाणी नाही म्हणते तर ती आजोबा.
पाणी नाहीच की, प्याला पाणी नाही.
हम्म.
हा.
मी बोलते तुम्हाला, परत बोलू द्या त्यांना. काय वाटतंय मग?
काय नाही, सगळं व्यवस्थित आहे. त्यांच्या हातात सत्ता आहे म्हटल्यावर त्यांनी काय पण करणार.
भाजप की काँग्रेस काय?
काँग्रेसला होती त्यांनी पण केलं, भाजपला आहे आता त्यांनी पण करणारच. हा.
कोण वाटतंय आता निवडणुकीत, कोण वाटतंय?
आता शरद पवार.
शरद पवार.
हा.
शरद पवार काँग्रेस संघ आहेत की?
पण असं ना, शरद पवार असोपर्यंत त्यांचं काय चालत नाही.
बर बर सांगा, प्रणिती शिंदे, राम सातपुते, काय वाटतंय मग ह्या वेळेस काय?
प्रणिती शिंदे डोळे झाकून निवडून येणार आहे का? का- कोऱ्या कागदावरची काळी रेग आहे ती, शंभर टक्के निवडून येणार.
मोदींबद्दल काय वाटतंय?
मोदी काय, मोदी बोलायचं काम नाही. पाक नेलं गुजरातला तरी सुद्धा जनतेला काही कळी नाही.
आणि ह्या वेळेस म्हणते ते चारशे पार.
चारशे पार म्हणजे दिल्ली पार आहे म्हणायचं, काश्मीर पार, काश्मीर पार. चारशे पार नाही, ती काश्मीरलाच घालवायचं आहे, दुसरीकडे कुठं नाही घालवायचं. बस बस.
आणखीन काही प्र- आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण. या ठिकाणी काही तरुण मंडळी बसलेले आहेत. या आजोबांचं मत आपण घेतलेत विचारून. नमस्कार, काय निवडणुकींबद्दल काय वाटतंय आता दोन हजार चोवीस?
काय म्हणजे तुम्हाला नेमकं काय विचार आहे?
कुणाचं पारडं जड वाटतंय तुमच्या गावात?
असं काही नाही पारडं वगैरे कोणाचं.
प्रणिती शिंदे आहेत, राम सातपुते आहेत.
नाही, तर बेसिक मुद्द्यावरती चालू आहे इलेक्शनचं. ते काय बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही.
काय विकास झालाय का गावचा?
विकास झाला असता तर लोक यश बसले नसते. नाही झाला विकास.
काय शिक्षण काय झालं?
शिक्षण जे एम सी झालं.
जॉब आहे?
नाही, जॉब नाही, बेरोजगार.
काय वाटतं तुम्हाला इलेक्शन बद्दलच?
कशाबद्दल? काय अति अतिशय वाईट वाटतं इलेक्शनबद्दल मला, बेकार परिस्थिती आहे.
काय सध्याचं राजकारण?
आता कॅनलला पाणी आलेलं होतं आमच्या इथं आणि न भिजताच लोकांचं पाणी आटले.
उजनीलाच पाणी नाही.
भाटघरच कॅनलचं आत्ता पाणी आलेलं होतं आणि पंचवीस टक्के लोकांचं भिजायचं झालं आणि अचानक पाणी बंद झालं.
हा, हा.
हां, त्यामुळं शेतकऱ्यांची परिस्थिती भयानक आहे सध्या. आहे ही पिकंसुद्धा जळाच्या मार्गावर आहेत. नवीन पिकं तर नाहीतच काही, पण जी जी अ, पिकं आहेत उभी ती सुद्धा जळण्याच्या प- मार्गावर आहे. दुधाला दर नाही, मकीला म, दर नाही. जवळजवळ अडीच हजारावर गेलेली मका आता एकवीसशे बावीसशेवर आली. कांद्याला दर नाही, द्राक्षाला दर नाही. मग काय शेतकऱ्यांनी कशा कशा प्रकारे जीवन जगायचं? महागाई वाढलेली आहे, पेट्रोल डिझेलचे दर वाढलेत, लोखंड वाढले, गॅस वाढला आहे, सगळ्या खताच्या किमती वाढलेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्या आधारावर जगायचं? बिकट परिस्थिती.
कोण प्रश्न कोण सोडवल? शेतकऱ्यांचे प्रश्न कोण सोडवल? काय वाटतंय?
कसं आहे, दोघांनाही संधी दिलेली आहे, त्यामुळे कोण सोडवल काय सा सांगू शकत नाही असं ठामपणे. दोघांनाही दोन्ही अं, काँग्रेसलाही संधी दिलेली आहे आणि भाजपलाही दिलेली आहे संधी. त्यामुळे दोघांकडूनही अपेक्षा पूर्ण झालेली नाही.
तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाहीत?
बरोबर आहे तुमचं. सूट नाही, बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे.
दुसरं म्हणजे आणि तुम्ही आरोप करता त्या लोकांना तुम्ही पक्षामध्ये घेता, सामान्य नागरिकांनी तुम्ही हुकुमशाही पुढे आणणारच आहे. ही चालू वर्षात जर तुम्हाला जर तुम्ही हुकुमशाही आणणार आहे त्यामध्ये काही बदल होणार नाही. सध्या परिस्थिती तशीच चालू आहे.
काय वाटतंय मग दोन हजार चोवीसला काय होईल?
चोवीस तर आम्ही आम्ही म्हणण्यापेक्षा सामान्य प्रत्येक नागरिकाचा हा बी जे पीला विरोधच आहे. शेवटी काय होईल काय सांगता येत.
बीजेपीने विकासच केला असं म्हणते तर प्रत्येक पक्षातले फोडून माणसं कशात कशासाठी बीजेपी
काय गरज आहे त्यांना?
काय गरज आहे लोकांना घेऊन
विकासाच्या नावावरच मतं मागायची ना. दुसरे पक्षातली लोक तुम्ही कशाला घेताय बीजेपीमध्ये? तुम्ही विकास केला ना तुम्ही, मग दुसऱ्या लोकांची तुम्हाला कशासाठी गरज आहे? दुसऱ्या पक्षांना धमकावताय, त्यांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना धमकावून पक्षात घेताय आणि आम्ही विकास केला, मग विकास केला तर विकासावर मतं मागा ना तुम्ही. हां, तुम्ही कशाला लोकांना घाबरता?
श- शरद पवारांबद्दल सोबत जे घडलं त्याच्याबद्दल काय वाटतं? म्हणजे अजित पवार सोडून गेले,
घाणेरडं राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये, कधी नव्हे ते. थोडी सिंपती आहे शरद पवार.
ह्याचा काय परिणाम फटका काय बसेल का भाजपला, फोडाफोडीचं राजकारण जे करतायत ते?
हो, नक्की त्यांच्या अंगलट येणार आहे.
नमस्कार. काय फोडाफोडीचं जे राजकारण करते भाजप ते त्याचा फटका बसेल असं म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
हां, आमचे प्रणेता निवडून येणार आहे ते. आमच्या खर्डी गावातून तर लीड मिळणार आहे त्यांना. प्रणेता
किती टक्के होईल गावात
ऐंशी टक्के मतदान होईल आमचं.
प्रणिती शिंदेना?
त्यांचाच कार्यकर्ता आहे मी. ती त्यांच्याकडे असते.
ते दोन नेते आहेत आता, ते भाजपकडे आहेत.
असू दे, काय असतं त्याला, जनता इकडे आहे ना आमच्याकडे,
नेत्यांचं काय नाही,
नेत्याचं काय नाही.
तर आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण, आणखीन काही प्रतिक्रिया घेणार आहोत आपण. इथं काहीतरी इथं काही माणसं बसलेली दिसत आहेत. नमस्कार, काम चालू आहे काय?
आहे.
काय असते का गिराईक भरपूर?
हा असतंय.
बर, काय वाटतंय निवडणुकीबद्दल, काय वाटतंय?
कशाबद्दल? आणि निवडणुकीबद्दल काय वाटायचं, काय काय वाटलं पाहिजे? हा
बरं, भागतंय का ह्याच्यावर?
हा भागवायचं. हा,
काय विकास झालाय का गावचा?
गावचा विकास झाला की. होय.
नमस्कार, विकास झालाय का तुमच्या गावचा?
झालाय झालाय झालाय. त्यांच्याकडे जाऊ. जाणते माणसाला विचारायचं, जाणते माणसं.
अहो तुमचं बी तीच आहे की मतदान. <laughs> नमस्कार.
नमस्कार. बरोबर
नाही नाही, तुम्ही बोला.
बोला, कुणी तर बोला आधी. काय विकास झालाय का गावचा तुमच्या?
तर लय भरपूर झाला, सगळे रस्ते बिस्त पाक बंद झाले तर.
बर, बंद झाले तर
मग काय चालू आहे ते
कुठला रस्ता बंद झाला?
काय शिरवाई रस्ता आणि नवीन केलेला सुद्धा पाक उच उसकटला. कशी करते ती, काय करते ती? हा.
काय वाटतंय, हाताचा पंजा, कमळ?
काय जे जे मला टाकते नाही, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे?
बरं, विकास विकास कोण करेल काय वाटतं?
तुम्हाला सांगायचं काय विकास कोण का कोया का आय आली विकास करत नाही, बा आला विकास करत नाही, ह्यांना सांगायचं तर काय गरज आहे हो? ह्यांना मागायचं तर काय गरज आहे? आ
काय शेती आहे का काय?
शेतीच आहे आता.
आहे का?
पाणी नाही, पाणी नाही त्याला कोण देतोय पाणी?
पाणी
पाणी कोण देतोय का? मग त्याला आम्ही मत टाकतो.
जे पाणी दिलं मग त्याला मत.
पा पाणी दिल त्याला मत. गावाला प्यायला पाणी नाही, प्यायला सुद्धा पाणी नाही.
प्यायला बी पाणी नाही का?
एक दिवसाआड पाणी सुटतं, याला काय करायचं?
काय आहे शेतात? काय
हाय ऊस पीस आपलं
ऊस आहे का? ऊस पाणी नाही म्हणल्यावर आता
शेततळ आहे.
आजोबा तुम्ही काय शेती किती एकर आहे?
शेतीच हा दोन एकर आहे आणि तीन एक काय नाही आता पडा काय ना, पाणी नाही तर काय करायचं?
दोन एकर. काय आहे शेतात? हं. पडा काय?
पाणी नाही, गाव बी तसेच चालेल.
काय शेतकऱ्यांचा प्रश्न कोण सोडवल काय वाटत?
सोडवत नाही ते हो, आणि सोडवलं पाहिजे. आता तुम्ही रागाल ना,
आता महिनाभर काशीगावला पाणी चाललं ना, खरगी हद्दीत आलं का पाणी बंद झालं पाक.
बरं, मला एक विचारायचं, तुम्ही आधीचा काळ, तुम्ही आता लय उन्हाळा पावसाळा बघितलं, आधीचा काळ बरा वाटतोय का आताचा?
पहिला काळ लय चांगला होता.
आधीचा काळ लय बरा होता मॅडम, खरं ना, आधीच काळ चांगला होता.
पहिला काळ म्हणजे ही ह्या जागेला पाणी लागत होतं, ह्या वाडाया जागेला. पुणे इतकं भरलं ही. आता पाऊस बी नाही आणि पुढारी असलं नुसतं केस भरणे की भानगड.
शरद पवारांबद्दल काय वाटतं?
आता शरद पवारासारखा माणूस नाही कोण. ही शरद पवार आहे म्हणून महाराष्ट्र आहे, नाहीतर ही ही सगळं बकरं आहे तो बाकीचं. ही बकरं आलं का कापते, चला निघालो पुढं आम्ही.
अजित पवार सोडून गेले शरद पवारांना.
अजित पवार तर मोठा डाकू, मोठा डाकू या तालुक्याचा म्हणजे महाराष्ट्राचा. ही बा मोदी सरकार जे आहे ही सगळं चोराच सामील आहे बघा, चोर सामील.
आणखीन काही प्रतिक्रिया घेऊन. नमस्कार, काय निवडणुकीचं वारं काय म्हणते?
नमस्कार. निवडणुकीचं वारं भाजप, प्रशांत मालिक की जय.
हम्म. बर, मालक जी म्हणतील ती.
हा हे सगळी खर्डी
बर, काय विकास झालाय का गावचा?
काय झाला विकास, सगळं झालं. हे बघा कसा विकास आहे, सगळं सगळं झालंय, सगळं रस्त झाले, वक्की आहे सगळं.
हम्म. आता भाजप म्हणताय, कोण आहे उमेदवार माहितीये का भाजपचा?
हा राम सातपुते तीच येणार निवडून.
कोण आहे? हा येणार
हा
का? काय येतेली का वाटत?
हा येणार, तीच येणार. आमदार आहे हा मोदीमुळं विकास या देशात विकास आहे. हवे हवे बघितलं चौकडलं
विकास करताय म्हणताय, फोडाफोडीचं राजकारण लय चालू आहे म्हणते ती.
कोणाच काय ती मग ती येते ती मला यांच्याकडे, ती कशाला पडते ती?
हम्म. हम्म.
हा ती पडत नसते ती, तीच पळतेच माग.
बर, आणखीन काही मंडळी आहेत. नमस्कार, निवांत बसलाय?
होय, मग काय उड्या हाणायच्या का? काय करायचं?
काय वाटतंय, विकास झालाय का गावचा?
कसलं विकास आता? विकास नाही झाला पण काय करणार आहे? हं? विकास नाही झाला का बोलाय.
काय आता दोन हजार चोवीस ला काय होईल?
काय तर जनता काय ठरवेल ते होणार.
तुमच्या गावात काय कसं होईल चित्र आहे?
आमच्या गावात काय जे आहे ते आहे, ते जाणार जाणार जायते.
तुम्हाला काय वाटतं?
बोला बोला, काय बोलू? कसे?
प्रणिती शिंदे त्या राम सातपुते उभे आहेत. काय काय वाटतं, कोण प्रश्न कोण सोडवेल?
प्रणिती शिंदे सोडत वाटतं.
का मोदीचं किंवा आता दोन टर्म भाजप होतं, काय कामं झालीत का गावात विकासाची?
खासदार आम्हाला ओळखीचा बी नाही अगोदरचा. स्वामी कोण होता ना, त्याला फोन लावला, नळाला पाणी आलं ना. आता सध्या उन्हाळा चालू आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये, पाण्याची समस्या मोठी आहे. शेतकऱ्यांनी फोन लावला असं महाराज काय करतात, तर महाराज मौन धारण केले महाराजांनी. असं जर खासदार भाजपाने दिला असेल तर कसा विकास होणार सांगा बरं? हां, तसं प्रणितीताई काय तर बोलतील तर ना. राम सातपुते एवढे आले म्हणून सांगतात, मोहिते पाटलांनी त्याला एका दिवसात आमदार केलं. इथं आला तर इथं काय करणार? जनतेला काय साथ देणार ते? आता ते मोहिते पाटला विसरले, मग जनतेला काय करणार ते? देतील का साथ? तुम्हाला काय वाटतं? हां, एवढ्या मोठ्या उपमुख्यमंत्र्याला त्यांनी साथ दिली नाही, मग जनतेला साथ देतील का ती? विचार करतील का जनतेचा? प्रश्न आहे ना हे.
प्रणिती शिंदेना किती टक्के होईल तुमच्या गावात?
आमचं गाव तसं परिचारक मालका संपूर्ण गाव आहे, तरी पण पन्नास टक्क्यापर्यंत शंभर टक्के जायला असं वाटतं. मी पन्नास टक्केपर्यंत शिंदेला पडतील म्हणतो, शंभर टक्के.
तर हे काही प्रातिनिधिक स्वरूपात आपण प्रतिक्रिया घेतल्यात. अर्थातच हा सगळ्या गावाचा कौल नाहीये. असेच ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.